नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सातवी मराठी यामधील प्रकरण 12 सलाम नमस्ते याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, खालील वाक्यांमधून पाठातील त्या त्या व्यक्तीचा दिसणारा गुण लिहा. लेखिका झोपडपट्टीतील शाळकरी मुलांमध्ये वह्या वाटत, याचं उत्तर आहे आस्था, परोपकार. दुसरं आहे, माझ्यापेक्षा त्यांनाच याची गोडी जास्त, यामध्ये मायाळू आणि ममता. मॅडम, माझ्यापेक्षा गरीब लोकांना तुमच्या मदतीची जास्त गरज आहे, यामध्ये सहानुभूती हा गुण दिसून येतो. पुढचं, मॅडम तुम्हाला सलाम करण्याची जुबेदाची इच्छा होती, या प्रश्नाचं उत्तर आहे कृतज्ञता. आणि शेवटचा प्रश्न आहे, त्या अनाथ मुलीकडे बघून मला वाईट वाटलं, यामध्ये सहसंवेदना असं उत्तर लिहायचं आहे. आता पाहूया प्रश्न दुसरा, स्वभाव वैशिष्ट्य लिहा. यामध्ये आपल्याला जुबेदाचा भाऊ शेख महम्मद याची स्वभाव वैशिष्ट्य लिहायची आहे आणि याचं उत्तर आहे कष्टाळू वृत्ती, प्रामाणिकपणा, दुसऱ्यांविषयी तळमळ आणि माणुसकी. अशा प्रकारे आपण स्वभाव वैशिष्ट्ये लिहून हा तक्ता पूर्ण करायचा आहे. पुढचा प्रश्न पाहूया, शेख मोहम्मद मार्फत जुबेदाने उरलेले पैसे लेखिकेला परत केले, ही घटना तुम्हाला काय शिकवते? याचं उत्तर सविस्तर तुम्हाला लिहून दिलेलं आहे, ते वाचून व्यवस्थित लिहून घ्या. आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. प्रश्न चौथा आहे, लेखिकेची तबस्सुम विषयीची भावना तुमच्या शब्दात सांगा आणि याचंही उत्तर तुम्हाला इथे सविस्तर लिहून दिलेलं आहे. आता पाहूया यापुढील प्रश्न. प्रश्न 5 आहे, खालील इंग्रजी शब्दांसाठी वापरले जाणारे मराठी भाषेतील शब्द लिहा. ऑफिस, कार्यालय. दुसरा शब्द आहे चेक, याचं उत्तर येतं धनादेश. तिसरा शब्द पाहूया हॉस्पिटल, दवाखाना. चौथा आहे ॲडव्हान्स म्हणजे आगाऊ रक्कम. पाचवं ऑपरेशन म्हणजे शस्त्रक्रिया आणि कॅन्सर म्हणजे कर्करोग. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय संपूर्ण पाहिला. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.